गोटुंबे आखाडा येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शाळकरी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गोटुंबे आखाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं मोफत वाटप करण्यात आलं. समाजातील विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून व सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून राबविण्यात आलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. या उपक्रमात सचिन सोळसे, शिवाजी ससाणे, विनोद साळवे, जीवन साळवे, रवी ससाणे, संजय भोसले, विजय ससाणे यांच्या वतीनं शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरित करण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. तसेच शाळेतील शिक्षिका कल्हापुरे मॅडम आणि सेवानिवृत्त झाल्या असता ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांचा सत्कार, त्यांना निरोप देण्यात आला. या कार्यक्रमावेळी गोटुंबे आखाडा येथील सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे उमेश बाचकर, रवींद्र चौधरी, रामदास नेटके, रमेश खेमनर, रवी शिंदे, दत्तात्रय खेमनर, दिलीप जाधव, जालिंदर गडधे, बिलाल शेख, मनसूर शेख, संतोष तोडमल, नवनाथ शेटे, अंकुश दवणे, अक्षय डहाळे हे मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका Japkar madam, More madam, Salve madam, Kamlapurkar madam, Nimse madam, Kamble madam आणि कल्हापुरे मॅडम यांनी आयोजकांचे आभार मानले. तसेच यापुढे देखील शाळेसाठी नवनवीन उपक्रम राबवावेत असं देखील आवाहन त्यांनी यावेळी केले.